पाठ तिसरा, भरती आणि ओहोटी. पुढील छायाचित्राचे जर का निरीक्षण केले तर आपल्याला काही प्रश्नांचे उत्तर लिहिता येतील. छायाचित्रामध्ये जर का पाहिलं तर दिलेले जे काही छायाचित्र आहे तर त्या छायाचित्रामध्ये एकच ठिकाण आहे की वेगवेगळे ठिकाणे आहेत. दोन्ही छायाचित्रामधील पाण्याबद्दलचे तुमचे निरीक्षण नोंदवायचे आहे. अशा प्रकारच्या नैसर्गिक घटना घटनेला काय म्हणतात आणि यांचा थेट संबंध सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांच्या गुरुत्वाकर्षण व बल किरणोत्सारी यांच्याशी असतो का? दोन्ही चित्रामध्ये जर का आपण निरीक्षण केलंय तर निरीक्षण केल्यावरून आपल्याला लक्षात येईल. काय काय लक्षात येईल? हे दोन्ही चित्र एकाच ठिकाणाचे आहे आणि चित्र एकाच ठिकाणामध्ये असल्यामुळं पाण्यामधले तुमचे जे काही निरीक्षण तुम्हाला नोंदवायचे, अशा प्रकारे जे काही नोंदवलेलं आहे निरीक्षण ते आपल्याला पाहायचं आहे. निरीक्षणातून आपल्याला लक्षात येईल की निरीक्षणामधून काय काय लक्षात येत आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही जे ठिकाणं दिले होते त्या ठिकाणावरून काय होतंय, भरती कशाला म्हणतात, ओहोटी कशाला म्हणतात, तर कोणत्या कारणामुळे हे घडू शकतं. तर भारतामध्ये जे काही बदल होत असतो तर बदलत्या ठिकाणावरून त्यांचं कार्य चालतं, कसे त्यांच्यामध्ये बदल होतात. पृथ्वी, सूर्य आणि चंद्र ह्या ज्या काही ठिकाणं असतील तर त्या ठिकाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बदल घडताना पाहायला मिळतंय. तर हे बदल कसे घडतात आणि कोणत्या कारणामुळे घडतात हे आपल्याला निरीक्षणावरून म्हणजे त्याच्यात एक गुरुत्वीय बल तयार होतं. ओहोटीमध्ये काय होतं ते आपण पाहणार आहोत. वरील दोन्ही छायाचित्र एकाच ठिकाणाहून घेतलेली आहेत. समुद्रकिनारी काही काळ राहिल्यास तुम्हाला समुद्राचे पाणी कधी किनाऱ्यावर खूप जवळ असल्याचे आकृती तीन पॉईंट एक अ मध्ये, तर काही वेळेस किनाऱ्यापासून आत दूरपर्यंत गेल्याचे आकृती तीन पॉईंट एक ब मध्ये दिसते. सागर जलाच्या या हालचालींना भरती आणि ओहोटी असे म्हणतात. भरती आणि ओहोटी कशाला म्हणतात? तर सागर जल जो असतो, येणारी भरती ओहोटीच्या टायमाला सूर्य, चंद्र यांचे जे काही गुरुत्वाकर्षण बल असते, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बल व पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरणे, चंद्राचे अप्रत्यक्षपणे सूर्याभोवती फिरणे, परिवलनामुळे पृथ्वीवर निर्माण होणारी जी काही प्रेरणा आहे इत्यादी घटक कारणीभूत असतात. म्हणजे सूर्य चंद्र यांच्या सापेक्ष स्थितीमुळे भरती आणि ओहोटी होताना पाहायला मिळते. काही अपवाद वगळता जगभरातील सर्वच समुद्र किनाऱ्यावर अशा प्रकारे भरती ओहोटी येत असते. भरती ओहोटी ही एक नैसर्गिक घटना असून त्यामागे शास्त्र आपण समजून घेऊया. भरती ओहोटी ही सागर जलाची दररोज आणि नियमितपणे होणारी हालचाल आहे. सागरातील पाण्याच्या पातळीत ठराविक कालावधीमध्ये काही बदल होत असतो. दर बारा तास व पंचवीस मिनिटांनी भरती आणि ओहोटीचे चक्र पूर्ण होताना पाहायला मिळते. तर पृथ्वीवरील जल वर्णामध्ये सातत्याने घडणारी ही घटना वर वर पाहता सहज स्वाभाविक वाटते, परंतु आपण जर का यांचा थेट संबंध जर का पाहिला आहे तर थेट संबंध सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांचे गुरुत्वाकर्षण बल व किरणोत्सारी बल यांच्याशी पाहायला मिळतो. तुम्ही वहीवर खडा किंवा खडू यासारख्या वस्तू ठेवा आणि वही जोराने डावीकडून उजवीकडे हलवा. ज्यावेळेस तुम्ही वहीला हलवसाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की जो खडू आहे त्याच्यामध्ये हालचाल होते आणि अशाच पद्धतीने समुद्रामध्ये सुद्धा हालचाल होतात. म्हणजेच कडीच्या डब्यात पाणी घ्या, कडी हातात धरून डबा गरगर गरगर फिरवा, काय होईल? तर ज्या टायमाला समजा भरतीची वेळ असते तर तशाच पद्धतीने ते डब्याची प्रोसिजर आपल्याला पाहता येईल. म्हणजे भरती व ओहोटी ही क्रिया पाहण्यासाठी आपल्याला वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते आणि त्यांच्यासमोर खोलगट भाग तयार होतो. लाटेच्या या उंच भागाला शीर्ष किंवा खोलगट भाग द्रोणी असं सुद्धा म्हटल्या जातंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन मिक्सर चालू करा आणि निरीक्षण करा. तर मिक्सरचं भांडं ज्यावेळेस त्याची पाते फिरतात, पाते फिरल्याच्या नंतर त्याच्यासोबत पाणीही फिरते आणि अशा पद्धतीने गोल रिंगण होताना पाण्याचं आपल्याला लक्षात येईल. गोफन पंखा फिरताना यांचे न-, निरीक्षण करा. शेतकरी शेतामध्ये पक्ष्यांना हाकलून लावण्यासाठी गोफनचा उपयोग करतो. त्याच पद्धतीने काय केलं जातं की आपल्याला पंखा जो असन तर पंखा आपण फिरवला तर फिरवल्याच्या नंतर पंख्याचे सुद्धा आपल्याला हवा मिळते आणि पंखा सुद्धा पाते तीनच पाते असून आपल्याला त्याचा एक वर्तुळ आकार गोल होताना लक्षात येतो. अर्धा प्याला पाणी घ्यायचंय, पेला हातात घेऊन एका दिशेने सावकाश गोल गोल फिरवा. पाण्याच्या बाबतीमध्ये निरीक्षण तुम्ही पाहू शकता. चहा गरम असल्याच्या नंतर आपण काय करतो, चहाला असं हलवतोय. का हलवतोय की त्यामधली जी काय वाफ असेल ती पटकन बाहेर निघते आणि चहा थंड होण्यास मदत होते.
की किंवा चेन बोटात धरून गोल गोल फिरवा, काय घडते ते लक्षात येईल. किचन किंवा आपण ज्यावेळेस आपल्या बोटामध्ये फिरतोय तर फिरवत असताना गोल वर्तुळाकार वर्तुळाकार फिरवताना आपल्याला गोल वर्तुळ होताना लक्षात येत आहे. इथं एक चित्रातील मुलगी चैन फिरवताना दाखवलेली आहे. खालील प्रश्नांच्या आधारे केलेल्या कृतीबाबत चर्चा करा. खडू कोणत्या दिशेला पडेल? समजा आपण ज्या वेळेस खडू फिरवत आहोत तर खडू फिरल्याच्या नंतर खडू कोणत्या दिशेला फिरेल आणि खडू ज्या दिशेला फिरवला आहे तर त्या अनुषंगाने आपण भरती आणि ओहोटी कशी होईल हे आपल्याला लक्षात येते. पेल्यातील पाण्याचा फुगवटा कोणत्या दिशेला आलेला आहे? कडेकडेना फुगवटा आलेला आहे, मध्यभागी गोल तयार झालेला आहे आणि की चेनला जोडलेल्या वस्तू फिरताना कोणत्या स्थितीत होत्या? अगोदर स्थिर अवस्थेत असताना ज्यावेळेस आपण त्यांना फिरवतोय, फिरवल्याच्या नंतर काय होतंय की ते गोल कडी तयार होताना लक्षात येते. मिक्सर <clears throat> म्हणजे डब्यात किंवा मिक्सरच्या भांड्यातील पाण्याचे काय झालेले मध्ये गोल तयार झालेला आहे आणि साईडना पाणी उंचावलेलं आहे. वरील कृतीमध्ये कोणती बले म्हणजेच भरती आणि ओहोटी कसे होतात हे आपल्याला याच्यातून लक्षात आलेले आहे. की जसं की आपण अगोदरच्या चित्रामध्ये सुरुवातीला पाहिलं होतं की दोन जे छायाचित्र होते दोन्ही छायाचित्र एकाच ठिकाणचे होते, तर दोन्ही छायाचित्रामध्ये तुमचे निरीक्षण काय झालेले आहे, तर त्या छायाचित्रात समुद्राचे पाणी किनाऱ्यावर खूप जवळ आल्याचे दिसत आहे, तर दुसऱ्या छायाचित्रामध्ये समुद्राचे पाणी दूर असल्याचे आपल्याला दिसत होते. अशा प्रकारे नैसर्गिक घटना असतात, तर या घटनेला भरती ओहोटी असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच भरती ओहोटी सागराला येणाऱ्या जी काय भरती ओहोटीची पुढील घटक कारणीभूत असतात, चंद्र सूर्य यांचे गुरुत्वाकर्षण बल तयार होते, तसेच ते गुरुत्वाकर्षण बल पृथ्वीवर सुद्धा कार्य करत असते आणि त्यामुळे आपल्याला भरती आणि ओहोटी होताना लक्षात येते. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे व चंद्राचे अप्रत्यक्षपणे सूर्याभोवती फिरणे, म्हणजे जसे की पृथ्वी काय करते, <clears throat> पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता कोणाभोवती फिरत असते, सूर्याभोवती, आणि ही प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी चोवीस घंट्याचा कालावधी लागतो. पण पृथ्वीभोवती अप्रत्यक्षपणे कोण, प्रत्यक्षपणे चंद्र फिरतोय पण अप्रत्यक्षपणे तो सूर्याभोवती फिरतोय, याचे आपण लक्षात ठेवले पाहिजे. परिवलनामुळे पृथ्वीवर होणारी किरणोत्सारी प्रेरणा, ओहोटी कशी होते, भरती कशी होते, चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल, उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव ह्या ज्या काही क्रिया असेल तर या कशा घडतात, म्हणजे सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, त्यामुळे पृथ्वीचे अंदाजे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करत असते.
चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थितीमुळे भरती ओहोटी होत असते. चंद्राच्या ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही त्याच वेळी अनुक्रमे भरती आणि ओहोटी येत असते. हा पृथ्वीच्या केंद्रोत्सारी बलाचा परिणाम आहे. आकृती तीन पॉईंट सहा मध्ये पृथ्वीवरील भरती ओहोटीची स्थिती लक्षात जर का घेतली तर त्यावेळेस आपल्याला शून्य रेखावृत्तावरील भरती असते, त्यावेळेस त्यांच्या विरुद्ध बाजूला असलेल्या एकशे ऐंशी रेखावृत्तावरही भरती असते. त्याचवेळी रेखावृत्तांना काटकोन स्थितीमध्ये ओहोटी जर भरती शून्य डिग्री अंशावर असेल तर एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर असेल. तर ओहोटी कोणत्या रेखावृत्तावर असेल? पृथ्वीपासून जसं आपण दूर आकाशामध्ये जाण्यासाठी मोठे अग्निबाण वापरू लागतात, ते कोणकोणत्या बलाच्या विरुद्ध दिशेत कार्य करतात? पृथ्वीवरून जाताना पृथ्वीच्या विरुद्ध दिशेने ते जात असतात. भरती ओहोटीचे प्रकार ज्याप्रमाणे रोजच्या रोज भरतीच्या वेळा बदलतात त्याचप्रमाणे भरतीच्या कक्षा देखील कमी अधिक प्रमाणांना होताना पाहायला मिळतात. सर्वसाधारणपणे अमावस्येला आणि पौर्णिमेला सर्वात मोठी असतात, तर अष्टमीच्या अष्टमीचा जो काही काळ असेल तर ते अष्टमीच्या दिवशी नेहमीपेक्षा लहान असते. आणि भरती ओहोटीचे अनुक्रमे जे काही उधाण असतात तर त्या उधाण व भागांची असे दोन प्रकार पाहायला मिळतात. तर उधाणाची भरती आणि ओहोटी ही जी काही कार्य असन तर हे सुद्धा चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या गोष्टीला अनुसरून त्यांचं कार्य चालत असते. म्हणजे चंद्र आणि सूर्य यांची जी काही भरती निर्माण करता करणाऱ्याच्या प्रेरणा अमावस्या आणि पौर्णिमाला एकाच दिशेत कार्य करत असतात, त्यामुळे गुरुत्वाकर्षण बल वाढते आणि त्या उधाणाची भरती येते जी सरासरीपेक्षा फारच मोठी असते. आकृती तीन पॉईंट सात मध्ये भरतीच्या ठिकाणी अधिक फुगवटा झाल्याने ओहोटीच्या ठिकाणी पाणी अधिक खोल ओसरले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे भरती ओहोटी होताना काय घडत असते? भागांची भरती व ओहोटी. चंद्र पृथ्वीभोवती फिरताना महिन्यातून दोन वेळा व पृथ्वी सूर्याच्या संदर्भामध्ये काटकोन स्थितीत येतो. ही स्थिती प्रत्येक महिन्याच्या शुक्ल कृष्ण पक्षातील अष्टमीला येते. या दोन भरती निर्माण करणाऱ्या चंद्र आणि सूर्य यांच्या प्रेरणा पृथ्वीवर काटकोन करते. तर आकृती तीन पॉईंट सहा मध्ये सूर्यामुळे ज्या ठिकाणी भरती निर्माण होते तेथील पाण्यावर काटकोन असलेल्या चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलाचाही परिणाम दिसून येतो. त्यामुळे निर्माण झालेल्या पाण्याची पातळी जी असन तर त्या पातळीत नेहमीपेक्षा कमी चढते व नेहमीच्या ओहोटीपेक्षा कमी उतरते.
कारण चंद्र आणि सूर्य यांचे आकर्षण एक दुसऱ्यास पूरक न होता परस्पर काटकोनात असते. ही भागांची भरती आणि ओहोटी होय. भागांची भरती सरासरीपेक्षा लहान असते आणि ओहोटी सरासरीपेक्षा मोठी आपल्याला पाहायला मिळते. तर भरती ओहोटीच्या ज्या काही कक्षा असन, भरतीच्या ओहोटीच्या वेळी पाण्यातील पातळीमध्ये फरकास भरती ओहोटीची कक्षा असं म्हटलं जातं. तर खुल्या समुद्रामध्ये ही कक्षा केवळ तीस सेमी इतकी असते, परंतु किनारी भागामध्ये ही कक्षा वाढत जाते. भारतीय द्वीपकल्पाच्या किनारी भागामध्ये सुमारे शंभर ते एकशे पन्नास सेंटीमीटर असू शकते. जगभरातील सर्वात सर्वाधिक कक्षा फंडीच्या उपसागरामध्ये म्हणजे उत्तर अमेरिकेच्या ईशान्य भागामध्ये आहेत. ही कक्षा सोळाशे सेमी पर्यंत असते. भारतातील सर्वात मोठी भरती ओहोटीची कक्षा खंबातचे आखात म्हणून ओळखले जाते. ती सुमारे अकराशे सेंटीमीटर इतकी पाहायला मिळते. भरती आणि ओहोटीचे परिणाम काय होतात? भरती पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्यांचा फायदा मासेमारीसाठी होत असतो. आणि भरती ओहोटीमुळं जो काही फायदा होतो तर मासे आ खाडीत आल्यामुळं तो मासे पकडणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होतो. भरती आणि ओहोटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो आणि समुद्र स्वच्छ होताना पाहायला मिळतो. मासेमारी लोकांना जेव्हा समजा हे मासे खाडीमध्ये येतात तेव्हाच त्यांचा फायदा होतो. म्हणजेच भरती आणि ओहोटींना जे काही नैसर्गिक घटना असतात तर त्याचबरोबर भरती ओहोटी या क्रियेमुळे काय निर्माण होते? वीज निर्माण होऊ शकते, वीज निर्माण करता येतात. लाटेच्या निर्मितीमुळे मुख्य कारण काय आहे? लाट निर्माण होण्याचं मुख्य कारण म्हणजे भरती ओहोटीचं हे कारण म्हणजे मुख्य कारण आहे. त्यामुळेच भरती ओहोटी होताना वाऱ्या वाऱ्यामुळेच भरती ओहोटीचं एक गुरुत्वाकर्षण पॉवर तयार होत असताना लक्षात येते. म्हणजे बंदर बंदरे गाळाने भरत नाहीत. भरतीतील वेळेस जहाजे बंदरात आणता येतात. भरतीचे पाणी मिठागरामध्ये साठवून त्या पाण्यापासून मीठही तयार केले जाते. भरती आणि ओहोटीच्या प्रक्रियेमुळे वीज देखील निर्माण करता येते. भरती ओहोटीच्या वेळेत अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहण्यास गेलेल्या व्यक्तींचा अपघात देखील होऊ शकतो. भरती ओहोटीच्या काळामध्ये समुद्रात जाता येत नाही. भरती ओहोटीमुळे तीव्र रानची वने, किनारी भागातील जैवविविधता इत्यादीमध्ये विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आजचे जे काही तंत्रज्ञान आहे ते लक्षात जर का घेतलंय तर असे काही यंत्र बनवलेले आहे. भरती कोणत्या काळात येऊ शकते त्याचा अनुमान आणि ओहोटी कोणत्या काळात येऊ शकते याचाही अनुमान आपल्याला दर्शवणारी यंत्रे आज पाहायला मिळतात. भारताची वेळ रोजच्या रोजच्या वेळेमध्ये बदलते.
भरती ओहोटीचा जी काही प्रक्रिया आहे सातत्याने जी काही घडत असते. भरतीच्या कमाल मर्यादा गाठल्यानंतर ओहोटीची सुरुवात होत असते. तसेच पूर्ण ओहोटी झाल्यानंतर भरतीची सुरुवात होत असताना पुढील विवेचनामध्ये वेळ सांगताना कमाल मर्यादेची वेळ सांगितली आहे, हे लक्षात घ्या. आणि आकृती तीन पॉईंट नऊ मध्ये भरतीची वेळ दररोज का बदलते हे तुमच्या लक्षात देखील येऊन जाईल. तर इतर उत्तर ध्रुव, पृथ्वी, चंद्र एक, दोन आणि तीन अशा चंद्राच्या तीन आकृती दिलेल्या आहे. भरतीची रोजची वेळ का बदलते याच्यावरून आपल्याला लक्षात यायला लागेल. आकृतीमध्ये पृथ्वीवर क हा बिंदू चंद्रासमोर तर च चंद्र एक असल्याने तेथे भरती येईल. तर ड हा बिंदू पृथ्वीच्या क या बिंदूशी प्रतिपादित स्थानावर असल्याने तेथील त्याच वेळी भरती येईल. क हा बिंदू ड या बिंदूपाशी बारा तासानंतर येईल, म्हणजे एकशे ऐंशी अंश तो पुन्हा मूळ जागी चोवीस तासानंतर येण्यास पाहायला मिळेल, म्हणजेच तो तीनशे साठचा कोन तयार करेल. याच प्रकाराला बदल ड प्रतिपादित बिंदू देखील असं म्हटलं जात आहे. जेव्हा ड बिंदू क च्या जागी येईल तेव्हा तिथे भरती येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण या दरम्यान बारा तासाचा चंद्र देखील थोडा पुढे सुमारे सहा अंश ते पंधरा गेलेला असेल, म्हणून ड बिंदूशी चंद्रासमोर चंद्र दोन येण्यास सुमारे पंचवीस मिनिटे लागतील. बारा तास पंचवीस मिनिटांनंतर ड हा चंद्रासमोर असल्याने तेथे भरती येईल. त्याचवेळी क हा ड च्या विरुद्ध बिंदूवर भरती येईल. त्यानंतर पुन्हा सुमारे बारा तास पंचवीस मिनिटांनी क बिंदू चंद्रासमोर तर चंद्र तीन येऊन दुसऱ्या वेळेस भरती अनुभवलेली. त्याचवेळी ड या ठिकाणी भरती असेल तर किनारी भागामध्ये दिवसातून चोवीस तास साधारणतः दोन वेळा भरती आणि ओहोटी, तर दोन भरतीच्या वेळामधील फरक सुमारे बारा तास पंचवीस मिनिटाचा पाहायला मिळेल. जर का समजा तुम्ही पसरट आकाराचे जर का भांडे घेतलेले, त्या पसरट आकाराचे भांडे घ्या. पसरट भांडे सपाट जमिनीवर किंवा टेबलावर ठेवा. भांडे साधारणपणे भरलेले एवढे पाणी त्यात टाका. भांड्यातील पाण्याला लाटा निर्माण करायच्या आहेत. भांड्याला स्पर्श न करता किंवा <clears throat> धक्का न लावता लाटा निर्माण करता येईल का तसा प्रयत्न करा. तुम्ही कोणकोणत्या प्रकारे लाटा निर्माण करू शकता? लाटा गरम चहा किंवा दूध पिताना त्यावर फुंकर मारली की तुम्हाला त्यावर लहरी निर्माण होताना दिसतात. अशाच प्रकारे वाऱ्याकडून मिळणाऱ्या शक्तीने ऊर्जा पाणी गतिमान प्रवाही होते. वाऱ्यामुळे सागरजल ढकलले जाते व पाण्यावर तरंग निर्माण होतात, त्यांना लाटा असं म्हटलं जातात. लाटामुळे सागराचे पाणी वर खाली व्हायला लागतात, किंचित मागे पुढे होते. या लाटा त्यांच्यामध्ये सामावलेली ऊर्जा किनाऱ्यापर्यंत घेऊन येतात, त्याला उथळ किनारी भागामध्ये येऊन फुटतात. सागराच्या पृष्ठभागावर अशा लहान मोठ्या जे काही लाटांचा बदल होत असतो, तर लाटा निर्माण झाल्याने लाटाची निर्मिती ही सुद्धा एक नैसर्गिक निर्मिती आहे आणि नियमित होणारी घटना म्हणून ओळखल्या जाते. चित्रामध्ये आपल्याला पाहता येईल की किनाऱ्यावर लाटा कशा येऊन आदळतात आणि लाटेची जी काही रचना असन तर वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते, त्यांच्या सागर समोर खोलगट भाग तयार होतो. म्हणजे लाटेच्या या भागाला शीर्ष व खोलगट किंवा द्रोणी असा भाग म्हणतात. तर वेगवान वारा एकाच दिशेने वाहत असल्याने मोठ्या लाटेची निर्मिती होते. शीर्ष आणि द्रोणी यांच्यामध्ये उभे अंतरी व लाटेचे उंच असतात. दोन शीर्ष दरम्यानच्या व द्रोणी दरम्यानच्या अंतर ही लाटेची लांबी असते. लाटेची लांबी व उंची लाटेचा वेग वाऱ्यावर वेगावर अवलंबून असतो. म्हणजेच आपल्याला लाटांची जर का गती पाहिजे असेल तर किनाऱ्यालगत उभे राहून पाहिल्यास लाटा किनाऱ्याकडे येताना दिसतात. एखादी तरंगणारी वस्तू जर समुद्रामध्ये लांबवर टाकली तर ती लाटेसोबत तेथेच वर खाली होत राहते, ती किनाऱ्याकडे येत नाही. याचा अर्थ लाटेतील पाणी पुढे येत नाही, म्हणजेच लाटेच्या पाण्याचे वहन न होता पाण्यातील ऊर्जेचे वहन होताना आपल्या लक्षात येत आहे. लाटेच्या निर्मितीसाठी मुख्य कारण म्हणजे वारा आहे, पण काही वेळा सागर तळाशी होणारे भूकंप व ज्वालामुखी हे देखील लाटा निर्माण करत असतात. उथळ किनारी भागामध्ये अशा लाटांची प्रचंड उंच उंची प्रचंड असते, त्या अत्यंत विध्वंसक म्हणजे हानिकारक असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होऊ शकते. अशा लाटांना सुनामी असे सुद्धा म्हणतात. दोन हजार चार साली सुमात्रा या इंडोनेशियातील बेटावर झालेल्या भूकंपामुळे प्रचंड सुनामी लाटा निर्माण झाल्या. त्यांचा तडाखा भारताचा पूर्व किनारा व श्रीलंका देशालाही बसला होता. लाटामुळे समुद्रात घुसलेल्या भूभागांची झीज होते व उपसागरासारखा सुरक्षित भागांचे वाळूचे संचयन होऊन पुरळ देखील निर्माण होतात. सागर सानिध्यामध्ये असलेल्या प्रदेशामध्ये भूकंप झाल्यास किनारी भागात सुनामी धोका निर्माण होतो. अशा वेळी किनारी भागातून दूर जाणे, समुद्र सपाटीपासून उंचीवर जाण्याची काळजी घ्यावी, त्यामुळे जीवितहानी आपणास टाळता येईल. सहावी किंवा सातवीच्या विज्ञानामध्ये ऊर्जाचे साधनं सुद्धा आपण पाहिलेली किंवा नववीच्या भूगोलमध्ये अंतर्गत हालचाली आपल्याला पाहता येईल. तर सामान्य विज्ञान ही ऊर्जाची रूपे कसे असतात हे देखील आपल्याला पाहता आलेलं आहे. म्हणजेच आपल्याला देखील माहीत असायला पाहिजे. सागर किनारी फिरताना किंवा पाण्यात खेळताना आपण भरती ओहोटीच्या वेळी पुरेशी काळजी घेतली पाहिजे, अन्यथा गंभीर अशी दुर्घटना घडण्याची शक्यता असते. आपल्याला भरती ओहोटीच्या वेळा माहीत असणे गरजेचे असते. यावेळी माहीत करून घेण्यासाठी तुम्हाला त्या त्या दिवसांची स्थिती माहीत असणे सुद्धा गरजेचे आहे. तिच्या पाऊणपट केले की पूर्ण भरती असण्याची वेळ असते. तुम्ही सागर किनारी चतुर्थ व तिथीच्या दिवशी आहात. च चतुर्थी म्हणजे चौथा दिवस आणि त्यांच्या पाऊणपट म्हणजे तीन, याचाच अर्थ त्या दिवशी दुपारी तीन वाजता व पहाटे तीन वाजता पूर्ण भरती असेल आणि त्यांच्या साधारण सहा तास पुढे म्हणजेच रात्री नऊ आणि सकाळी नऊ वाजता पूर्ण ओहोटी असेल. स्थलकालानुसार यात थोडाफार फरक बदल होऊ शकतो. भरती ओहोटीबरोबरच एखाद्या ठिकाणची सागरी किनाऱ्यांची रचना, उतार, खडकाळ भाग, किनाऱ्याजवळचा प्रवाह यांचा विचार करून व स्थानिकांशी चर्चा करून मगच समुद्रात खेळण्याचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे. नसता अनर्थ अशा गोष्टीचा सामना तुम्हाला करावा लागतो. अष्टमीच्या दिवशी येणाऱ्या भरती ओहोटीच्या वेळ तुम्हाला पाहून सांगता येईल. म्हणजेच प्रत्येक गोष्ट ही भरती आणि ओहोटी आणण्यासाठी आपल्याला समुद्र किनाऱ्याचे निरीक्षण करणे, तेथील अभ्यास करणे गरजेचं आहे. म्हणजे कोणतंही कार्य करण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचा अभ्यास करूनच त्या गोष्टीला सामोरे जाणे योग्य राहील. भरती आणि ओहोटी ह्या पाठामध्ये कशा होतात हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. म्हणजे भरती दोन्ही छायाचित्र पाहिल्यामुळे आपल्याला लक्षात आलेलं आहे की एक पाणी जवळ येताना दिसलं, एक पाणी दूर जाताना दिसलेलं आहे. त्याचबरोबर भरती ओहोटी हे चांगले आहेत का वाईट आहे याच्याबद्दल सुद्धा आपण विचार केला आहे. लाटा म्हणजे काय, सुनामी म्हणजे काय, भरती ओहोटीचे वाईट परिणाम काय होतात, चांगले परिणाम काय होतात, तर चंद्र सूर्य यांची सापेक्ष स्थिती कशी होते, या स्थितीला भरती ओहोटीचा नेमका काय परिणाम होत असतो हे देखील आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि जर का समजा आपण समुद्रकिनारी गेलोय तर समुद्रकिनाऱ्यामुळे आपल्याला भरती ओहोटीच्या वेळा माहिती असणं गरजेचे आहे. त्यामुळे होणारे जे काही अपघात आपल्याला टाळता येतात. तर भोवती भरती आणि ओहोटीमुळे सूर्यापेक्षा चंद्रास जास्त परिणाम होताना पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी किनाऱ्याजवळ सकल प्रदेशामध्ये खाजनांचा किंवा दलदलीचा जो काय भाग असतो तो देखील आपण पाहिलेला आहे. ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर ओहोटी कशी होते आणि त्यांच्यात काय बदल होतो तो देखील पाहायला मिळतो या पाठातून.